तर कांजूरमार्ग इथं ट्रॅक पाण्याखाली गेलेला आहे आणि त्याच्यामुळे इथल्या परिस्थितीचा आढावा आपण घेतोय. कांजूरमार्गमध्ये आपले प्रतिनिधी उपस्थित आहेत. शिवाजी शिंदे यांनी या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. काय दाखवाल शिवाजी? शिवाजी, आपण पाहू शकतोय की कांजूरमार्ग मधला हा सगळा जो दृश्य आहे, या ठिकाणी रेल्वे रुळावर पाणी साचलेलं आहे आणि आपले प्रतिनिधी या ठिकाणी रेल्वेमधनं प्रवास करतायत. रेल्वेतून प्रवास करताना दिसणाऱ्या रुळांची परिस्थिती दाखवते आहेत आपल्याला. आपण पाहू शकतोय कशा प्रकारे ट्रॅकवर पाणी आलेलं आहे.
आपण अ, सध्या मुंबई लोकल ट्रेनने प्रवास करतोय. आपण बघू शकतो की सध्या मुंबई घाटकोपर आणि विक्रोळी या दरम्यान जे पाऊस सुरू आहे तो जोरदार आहे. रेल्वे ट्रॅक पाण्याखाली गेलेले आहेत आणि ही रेल्वेची परिस्थिती आहे. अ, सध्या अनेक जे ट्रॅक आहेत ते पाण्याखाली गेलेले आपल्याला दिसत आहेत. सध्या आपण बघू शकतो की अ, रेल्वेचे ट्रॅक पाण्याखाली गेलेत, अनेक ट्रेन्स आहेत ते अ, धीम्या गतीने सुरू आहेत. काही वेळानं अशी परिस्थिती येईल की जर हे ट्रे ट्रॅक पाण्याखाली गेले तर अ, रेल्वे वाहतूक विस्कळीत होऊ शकते. आपण ही स्थिती बघू शकतो. अनेक ट्रॅक आहेत, ते ट्रॅक अ, सध्या पाण्याखाली दिसत आहेत आपल्याला आणि भयंकर अशी दृश्य मुंबईतल्या पावसामुळे रेल्वे ट्रॅकवर लोकल वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झालेली आपल्याला दिसतीये. अ, सध्या लोकल सुरू आहे पण धीम्या गतीने सुरू आहे, परंतु असाच जर पाऊस सुरू राहिला तर थोड्या वेळाने रेल्वे वाहतूक मंद बंद होऊ शकते किंवा मंदावू शकते. शिवाजी शिंदे, Saam TV, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.